गोठा अनुदानात फसवणूक, 79 वर्षीय वृद्धाच्या नावावर मंजूर अनुदान अज्ञात व्यक्तीच्या खात्यावर. विटा खानापूर पंचायत समितीचा निष्काळजीपणा. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत मंजूर गोठा अनुदानाची रक्कम थेट लाभार्थ्यांना न मिळता अज्ञात व्यक्तीच्या खात्यावर वर्ग करून सुमारे 60,386 रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार खानापूर तालुक्यात उघडकीस आलाय. अर्जदार नाना तातोबा मंडले, वयवर्ष 79, राहणार देवी खिंडी, तालुका खानापूर यांना गोठा उभारणीसाठी ही रक्कम मंजूर करण्यात आली होती. मात्र संबंधित पंचायत समिती खानापूर विटा यांच्यामार्फत सदरची रक्कम ही अज्ञात व्यक्तीच्या नावानं चेकद्वारे वितरित करण्यात आली, असा गंभीर आरोप मंडले कुटुंबियांनी केलाय. वयोवृद्धांची फसवणूक, जबाबदार कोण? 79 वर्षाचे नाना मंडले हे अत्यंत गरजू आणि ग्रामीण भागात राहणारे शेतकरी आहेत. शासनाकडून मिळालेली ही मदत त्यांच्या गोठ्याच्या उभारणीत फार महत्त्वाची ठरली असती. मात्र समितीकडून घोर निष्काळजीपणा व हेतुपुरस्सर गैरव्यवहार केल्याचा संशय व्यक्त होत आहे. संबंधित खातेदार कोण आहे, त्याचे पंचायत समितीशी संबंध काय, याची चौकशी आवश्यक ठरत आहे. पोलिसात तक्रार दाखल करण्याची मागणी. या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन संबंधित दोषींवर तात्काळ फौजदारी कारवाई करण्यात यावी, अशी मागणी मंडले कुटुंबियांनी प्रशासनाकडे केली आहे. तसेच त्यांनी संपूर्ण रक्कम परत मिळावी यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे लेखी निवेदन देण्याची तयारी सुरू केली आहे.
नमस्कार, मी संतराम नाना मंडले, देवी खिंडी. माझ्या वडिलाला गोठा मंजूर झाला होता आणि गोठा मंजूर होऊन डॉक्युमेंट सगळे मी दिले होते. आमच्या वडिलाचं वय 80. सगळं माझं कामकाज पूर्ण होऊन आम्ही डॉक्युमेंट सगळी दिली होती पंचायत समितीत. ते भरत पुणेकर आणि ग्रामसेवक यांनी मिळून अज्ञान व्यक्ती कोण आहे त्याच्या नावाने चेक काढला. तो कसा काढलाय आम्हालाच माहित नाही. तो राहुल चाळुके कोण आहे, काय अज्ञान व्यक्ती आहे ते आम्हाला काय माहित नाही. तर ह्यांनी तात्काळ काय करायला पाहिजे, त्यांच्यावर डायरेक्ट कारवाई करून त्याची योग्य ती चौकशी करून त्यांचे अनेक बरेच भ्रष्टाचार झाले असतील असं आम्हाला वाटते. आमचा निधी त्यांनी बऱ्यापैकी हडपच केला होता, पण आम्ही बऱ्यापैकी त्यांचा पाठलाग करून ते प्रयत्न बऱ्यापैकी केलेला आहे. तर त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी आणि फौजदारी गुन्हा दाखल करावा. वडिलांनी काही इकडे येता येत नाही, त्याच्यामुळं कसं आहे, सगळं कामकाज मीच पाहत होतो. आणि त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, मला उडवाउडवीची उत्तर द्यायला चालू केली की बाबा ही बिल दिलं नाही, ती बिल नाही. मी सगळी बिल डॉक्युमेंट दिली आणि देऊन ग्रामसेवक सोमनाथ सपाटे, भरत पुणेकर आणि सरपंच हे तिघांनी मिळून माझं वैयक्तिक बिल माझ्या खात्याला कुठलं जोडले मलाच माहित नाही. ते राहुल चालुके कोण आहे मलाच माहित नाही. आणि त्याच्या नावे यांनी बिल काढला आणि तिघांनी मिळून माझा निधी हडप करण्याचा प्रयत्न केला. ह्यो म्हणजे बरोबर केला, निधी हडपच आमचा केला, आमच्या खात्याला जमाच नाही निधी अजून. तर त्यांच्यावर तात्काळ कारवाई करून त्यांची काय जी काही चौकशी असून बऱ्यापैकी त्यांची चौकशी करून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी. अन्यथा मी करणार 15/8/2025ला अर्धनग्न आंदोलन करणार आहे. त्याची त्यांनी दक्षता घ्यावी आणि तात्काळ त्यांच्या फौजदार गुन्हा दाखल करावा, एवढीच माझी विनंती.
ज्यावेळेस तुमचा निधी त्यांच्या खात्यावर गेला, तुम्हाला कसं समजलं?
ज्या वेळेला मला त्यांचा निधी आला, कारण मी रोज विट्याला येत असतो, या पंचायत समिती जातो तर चौकशी करतो. त्यांनी सांगितलं तुमचा निधी ग्रामपंचायत खात्यात गेलाय. ग्रामपंचायत गेलो, अण्णासाहेबाला विचारलं, अण्णासाहेब म्हटले अजून काय आलेलं नाही. मला एक दोन हेल्पर घालायला लावलं. मग अण्णासाहेब जाऊन ते चेक करून आले आणि चेक करून येऊन त्यांनी मला सांगितलं तुमचा निधी आलाय तर आम्ही ते साहेबांची सही करून तुम्हाला देतो. ठीक आहे म्हटलं, साहेबांची सही करून द्या म्हटलं, चालतंय म्हटलं. मी 2 दिवस थांबलो या आणि थांबल्यावर ना पुन्हा मला ते अचानक म्हटले तुमचं बिल आले, तुम्ही चेक घेऊन जावा. मग मी गेलो ग्रामपंचायतमध्ये गेलो तर चेक घेतला. चेक घेतला तर दुसऱ्या नावे आहे, तो राहुल कोण साळुंके आहे, ते मला काय ओळखीचा नाही काय नाही. आणि ग्रामसेवक मला डायरेक्ट म्हणते तो कोण आहे त्यांच्याकडे घ्या, त्यांची जीएसटी कट करून घ्या तुमची. माझ्या समोर फोन लावला ते राहुल साळुंके कोण आहे आणि अज्ञान व्यक्तीला मी काय सांगणार? आणि जर पैसे मला त्याला दिले तर जिम्मेदार कोण आहे त्याला? ग्रामसेवकांनी मी म्हणलं तुम्ही जिम्मेदार होताय का? तर आम्हाला होताय. तर मग तुम्ही बिल काढलं कसं? मी जीएसटी बिल त्यांनी दिलं या, ही माझं बिल त्यांनी मी जोडून दिले. ह्या बिलावर त्यांनी का काढलं नाही माझं? त्यांनी या बिलावर काढायला पाहिजे होतं माझं, किंवा त्याची मान्य नव्हतं ना, जीएसटी माझ्याकडे झालेली आहे. माझे
जीएसटीचं बिल त्यांना दिलं.
दिलेलं आहे. माझ्या दृष्टीने माझी काय ऑनलाईन बिल आहे.
बिल देऊन सुद्धा ह्या बिलावरती त्यांनी
काढलेलं नाही. त्यांनी जाणून बुजून आमचा निधी हडप करायचा प्रयत्न होता त्यांचा, म्हणजे केला नाही हडप.
तुम्हाला भेटलं का त्यातलं?
आम्हाला काही भेटलेलंच नाही.
रुपये सुद्धा भेटला?
रुपये सुद्धा भेटलेला नाही आम्हाला त्या निधीचा.
पुढं काय करणार तुम्ही आता?
पुढे काय, तर मी 15/8ला ते आंदोलन करणार आहे, 15 अर्धनग्न आंदोलन करणार आहे. त्याच्या आत जर त्यांनी कारवाई करून फौजदार गुन्हा दाखल केला तर ठीक. आणि बऱ्यापैकी ग्रामपंचायत सुद्धा हे घोटाळा 100% झालेला असणार आहे. सर्वसाधारण माणसाला एवढं जरी फसवते ती म्हटल्यावर मग बाकीच्या माणसाला किती फसवतील, असं नाही का? तर त्याची रजिस्टर चौकशी पूर्ण झाली पाहिजे.
खातेनिहाय चौकशी.
खातेनिहाय त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर पूर्ण हे म्हणजे हे केलं पाहिजे, गुन्हा दाखल त्यांच्यावर झाला पाहिजे.
दाखल झाला.
तोपर्यंत मी काय स्वस्थ बसणार नाही, याची दक्षता देणे घ्या पाहतो.